26 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिका पूजा आहे. हरतालिका पूजा कशी करावी, पूजा मांडणीमध्ये साहित्य कोणतं घ्यायचं, पूजा कशी करायची आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यापासून सणांना सुरुवात होते, ती साधारणतः दिवाळीपर्यंत. दिवाळीनंतरचा ऋतू इतका सुंदर व आल्हाददायक असतो की वसंत ऋतूच्या आगमनापर्यंत प्रत्येक दिवस व सण ही एक पर्वणीच असते. भाद्रपद महिन्यात येणारी हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौरी व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते. त्यातही हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. ह्या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहेत. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापतीने एकदा यज्ञाच्या वेळी भगवान शंकरांचा अपमान केला. तो अपमान सहन न झाल्याने पार्वती मातेने यज्ञकुंडात योगाग्नीने स्वतःलाच दहन करून घेतले होते व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून ती भगवान शंकरांची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राहण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. तर पूजेचं साहित्य कोणतं कोणतं लागणार आहे ते आपण बघून या आणि तुम्ही नक्कीच कोणतं कोणतं साहित्य लागतं ते शांततेने ऐका, म्हणजे तुम्हाला समजेल. हळदी कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, 2 केळी, इतर फळे, विड्याची पाने 12, सुपाऱ्या 10, खारका 5, बदाम 5, कापसाची वस्त्रे, कापसाच्या वाती, जानवे, पंचामृत, अक्षता, निवडलेले धुवून वाळवलेले तांदूळ, अष्टगंधक, शेंदूर, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, कोमट पाणी, कापूर, सुंठे, पैसे इत्यादी साहित्य आपल्याला लागणार आहेत. आणि ज्यावेळेस आपण पूजा मांडणी करणार त्यावेळेस सौभाग्य अलंकार कोणकोणते चढवायचे असतात म्हणजे पार्वतीला त्यांना, तर ते कोणकोणते ते बघूया. बांगड्या, गळेसरी, फुले, तुळशी दुर्वा, अगरबत्ती. फुलांमध्ये तुम्हाला चाफा, केवडा, कण्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद आणि मोगरा. तुम्हाला यांच्यातील कोणतीही फुले मिळाली तुम्ही जेव्हा आपण पूजा मांडणी करू त्यावेळेस आपल्याला व्हायची आहे.
नंतर पत्री कोणती घ्यायची आहे? अशोकाची घ्यायची, आवळी, दुर्वा, कनेर, कंदच, आघाडा, बेलाची पण तुम्ही घेऊ शकतात आणि इतर तुम्हाला जी भेटेल ती तुम्हाला पत्री घ्यायची आहे. पूजा कशी करायची? सर्व सेवेकरी भगिनींनी ह्या दिवशी अभ्यंग स्नान करावे. पांढरे तीळ व आवळा एकत्र वाटून त्यांचे उटणे तयार करावे. या दिवशी उपवास करावा. नंतर दुपारी सेवा केंद्रात चौरंग मांडून त्यावर नदीतील वाळू आणून 3 शिवलिंगी तयार करून मांडावीत व त्यांची षोडशोपचार पूजा करावी. पूजा करत असताना उमामहेश्वर देवताभ्यो नमः हा मंत्र म्हणावा किंवा तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ही म्हणू शकतात व संपूर्ण पूजा हरतालिका ग्रंथाप्रमाणेच करावी. स्त्रियांच्या अनेक व्रतांमध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि ती आपल्या पतीसाठी तिने ही सेवा केलेली होती. म्हणून तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. भगवान शंकरांची प्राप्ती करून घेतली होती. त्याची आठवण म्हणून कुमारिकांनी मनासारखा पती लाभावा व सौभाग्यवतीने पतीला उदंड आयुष्य लागावे म्हणून हे व्रत करायचे असते. अशा प्रकारे कुमारिका मुली व सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करतात. विधवा स्त्रिया फक्त उपवास करतात. यांनी पूजा किंवा पूजा नाही करू शकत. आपल्याला ह्याचा उपवास करायचा आहे. म्हणून तुम्हाला समजलंच असेल की ही सेवा कोणी कोणी करायची आहे. ही सेवा तुम्हाला भगवान शंकरांची प्राप्ती करून घेण्यासाठी पार्वतीने केली होती. म्हणून त्यांची आठवण म्हणून आपल्याला कुमारिकांना मनासारखे पती मिळावा आणि सौभाग्यवतीने पतीला उदंड आयुष्य लागण्यासाठी हे व्रत करायचे असते. तर तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला पूजा कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची आणि पूजा मांडणी केल्यानंतर तुम्ही कोणता मंत्र बोलू शकता. तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचंही तुम्ही जेव्हा आपण शिवलिंग तयार करू त्यावेळेस आपल्याला शिवलिंग तयार करताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करून आपल्याला शिवलिंग तयार करून आणि पूजाविधी एकदम आपल्या मनोप्रमाणे किंवा मनाप्रमाणेही केली तरी चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकतात. तर ही सेवा शंकर भगवानांच्या चरणी रुजू करते आणि महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.